नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी आनंदाचीही बातमी आहे आणि थोडी टेन्शनवाली सुद्धा बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे जानेवारी महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदिती तटकरे मॅडम यांनी समाज माध्यमांशी बोलताना दिली. तरी सव्वीस जानेवारी पर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आणि टेन्शनवाली बातमी म्हणजे टीव्हीवरती असं दाखवण्यात आलं की सक्षम लाडक्या बहिणींची योजनेतून माघार, म्हणजे ज्या महिलांची आर्थिक स्थिती चांगली आहे तरी सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळत होता, त्या महिलांनी स्वतःहून आपले अर्ज रद्द केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता जवळजवळ चार हजार महिलांची स्वतःहून योजनेतून माघार घेतलेली आहे. किती? चार हजार महिलांनी. आणि हा आकडा अजून वाढत जाणार आहे. जवळजवळ लाखो महिला अशा आहेत की ज्या या निकषात बसत नाही आहेत तरी सुद्धा त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत आहे. तसेच उत्पन्न जास्त असल्याने अनेकांची माघार, म्हणजे या योजनेसाठी अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्नाची अट होती. अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न आहे तरी सुद्धा त्या महिला या योजनेचा लाभ घेत होता. अशा महिला जास्तीत जास्त अर्ज आपल्या रद्द करत आहेत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे या योजनेचे आता फेरतपासणी चालू आहे, प्रत्येक निकष तपासले जात आहेत. तसेच आदिती तटकरे मॅडम यांनी लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे की ज्या महिला या निकषात बसत नाहीत त्यांनी आपले फॉर्म किंवा आपले अर्ज हे स्वतःहून रद्द करावे. दिलेले पैसे हे जबरदस्तीने परत घेणार नाहीत. म्हणजे ज्या महिला निकषात बसत नाहीत तरी सुद्धा त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे प्राप्त झालेले आहेत, त्यांचे पैसे सरकार जबरदस्तीने परत घेणार नाहीत. फक्त त्यांना यापुढे लाडक्या बहिणीचा कोणताच हप्ता येणार नाही, पण जे आधी हप्ते आलेले आहेत ते त्यांना पैसे परत करावे लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व अर्जांची पडताळणी सुरू आहे जे निकष योजनेचे दिलेले आहेत त्या. आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे त्या निकषामध्ये ज्या ज्या महिला बसत नाही त्यांचे सर्वांचे अर्ज रद्द होणार आहेत आणि प्रत्येक निकष हे व्यवस्थित काटेकोरपणे तपासले जात आहेत. महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदिती तटकरे मॅडम यांनी लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज दिली आहे की तेवीस तारखेपासून तीन ते चार टप्प्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा होणार आणि सव्वीस जानेवारी पर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्ही ही न्यूज पाहून घेऊ शकता. जानेवारीचा हप्ता सव्वीस तारखेला मिळणार, म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. सुरुवात तेवीस किंवा चोवीस तारखेपासून होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की सर्वांच्या मनामध्ये होतं की एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार, एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार. तर महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की एप्रिल पासून एकवीसशे रुपये मिळणार, कारण पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करावी लागणार आहे आणि अर्थसंकल्प हे दरवर्षी मार्च मध्ये सादर केले जाते आणि म्हणून मार्च मध्ये अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करून एप्रिल पासून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. या दोन्ही न्यूज तुम्ही पाहून घेऊ शकता. जानेवारीचा हप्ता सव्वीस तारखेला, एप्रिल पासून एकवीसशे. तसेच लाडकी बहीण योजना बंद करावी म्हणून उच्च न्यायालयामध्ये काही याचिका विरोधकांकडून केल्या गेल्या होत्या, त्यावरती लोकसत्ता पेपरमध्ये बातमी देण्यात आलेली आहे. महायुती सरकारने उच्च न्यायालयामध्ये सांगितले की लाडकी बहीण योजना ही महिला सशक्त करण्यासाठी आहे आणि लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाही. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या विकासावरती कोणताच फरक पडत नाही, फक्त महिलांच्या कल्याणासाठी ही योजना आहे आणि यामागे कोणताही राजकीय हेतू नाही असे सरकारने स्पष्टपणे उच्च न्यायालयामध्ये सांगितले. आणि उच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलं की कोणती योजना चालू करावी आणि कोणती योजना चालू करू नये हे सर्वस्वी राज्य सरकारचा निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कोणताही हस्तक्षेप करू शकणार नाही. म्हणजेच लाडकी बहीण योजना ही सरकारच्या जोपर्यंत मनात आहे तोपर्यंत कायम चालू राहणार आहे, त्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. ही सुद्धा लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहे. या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला मतदान करावे म्हणून लवकरच जानेवारीचा हप्ता सर्वांच्या खात्यात जमा होणार आहे. जानेवारीमध्ये लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार जानेवारीचा हप्ता आणि नवीन वर्षाचे गिफ्ट असे मिळून तीन हजार रुपये देण्याचा विचार करत आहे. याबद्दल लवकरच निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर होणार आहे. या योजनेबद्दल छगन भुजबळ यांनी खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे. छगन भुजबळ यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा गरिबांना लाभ झाला पाहिजे, हा या योजनेचा मेन आणि मुख्य उद्देश आहे. गरिबांसाठी, गरीब महिलांसाठी, गरीब महिलांच्या कुटुंबासाठी ही योजना आहे, तर याचा लाभ फक्त गरिबांना झाला पाहिजे असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. तसेच छगन भुजबळ पुढे म्हणाले की ज्या बहिणी नियमात बसत नाहीत, जे लाडके बहीण योजनेचे निकष आहेत त्या निकषांमध्ये ज्या बहिणी बसत नाही आहेत त्यांनी स्वतःहून आपले नाव काढून घ्यावे किंवा त्यांनी आपला स्वतःहून अर्ज रद्द करावा, अन्यथा लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम वसूल करू. म्हणजे ज्या महिला निकषात बसत नाही आहेत तरी सुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांच्याकडून जर त्यांनी अर्ज रद्द केले नाही तर त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करू असा निर्देश छगन भुजबळ यांनी केलेला आहे. मुंबई महानगरपालिका मतदानासाठी लाडक्या बहिणींना खुश करावे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महिला व बालविकास मंत्रालयाला आदेश दिले आहेत की लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे. पण बघूया सरकार यावरती काय निर्णय घेत आहे ते. जर सरकारला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक जिंकायची असेल तर जानेवारीचा हप्ता आणि नवीन वर्षाचे गिफ्ट असे मिळून कमीत कमी तीन हजार रुपये तरी लाडक्या बहिणींना देऊन लाडक्या बहिणींना खुश करावे लागेल. तसेच अशी अफवा पसरवली गेली आहे की लाडक्या बहिणीचे खूप अर्ज रद्द होणार आणि सर्व अर्जांची फेरतपासणी होणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरसकट सर्व महिलांच्या अर्जांची फेरतपासणी होणार नाही, फक्त काहीच अर्जांची फेरतपासणी होणार आहे. ते सुद्धा ज्या अर्जांच्या विरोधामध्ये ज्या तक्रारी आलेल्या आहेत, म्हणजे काही महिलांनीच महिलांच्या विरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत, त्याच अर्जांची फक्त फेरतपासणी होणार आहे, सर्व अर्जांची फेरतपासणी होणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या अर्ज विरोधामध्ये तक्रार आली आहे त्यांचे फक्त खालील निकष तपासत आहेत.
ज्या महिलांच्या घरात चार चाकी वाहन आहे त्या महिलेचा अर्ज रद्द होणार. कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलेचे अर्ज रद्द होणार. पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबात कोणीही आयकर भरत असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी असल्यास जरी त्या महिलेने अर्ज भरलेला असेल तरी तो अर्ज रद्द होणार. शासनाच्या इतर आर्थिक योजनांचा लाभ घेत असल्यास त्या महिलेचा अर्ज रद्द होणार. ज्या कुटुंबामध्ये एकूण पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिलेचा अर्ज रद्द होणार. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत अशा महिलेचे अर्ज रद्द होणार. हे निकष लाडक्या बहीण योजनेचे तपासले जात आहेत. तसेच Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय Devendra fadavanis साहेब यांनी सांगितले की Maharashtra मध्ये पुन्हा महायुतीचं सरकार हे लाडक्या बहिणींच्या प्रेमामुळे, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर पंधराशे वरून हप्ता एकवीसशे रुपये करणार आहोत आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा करणार आहोत. लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात लवकरात लवकर माहिती पोहोचण्यासाठी आपल्या या video ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.